राज्याच्या राजकारणात सध्या सर्वात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. सर्वात असा प्रसिद्ध ब्रँड म्हणजे राज आणि उद्धव यांचा ठाकरे ब्रँड. राज आणि उद्धव एकत्र आल्याने या सहा कारणांमुळे शिंदे फडणवीस यांचा नेहमीच सुपडा साफ होणार. तर आपण ती सहा कारणे बघणार आहोत की ज्यामुळे शिंदे फडणवीस सध्या चिंतेत आहेत. राज ठाकरे यांचं आक्रमक नेतृत्व, उद्धव ठाकरे यांची संघटन शक्ती यामुळे भाजपाचा आणि शिंदे गटाचा पुढील प्रत्येक निवडणुकीमध्ये सुपडा साफ होणार हे निश्चित. नेमकं कशामुळे दोन्ही बंधू एकत्र आले तर नेमकं काय होईल, अशी कोणती सहा कारणे आहेत की ज्यामुळे राज आणि उद्धव नेहमीच पुढे असतील, ते आपण सविस्तर बघणार आहोत. सविस्तर बातमी बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र राज्यातील राजकारण नेहमीच नाट्यमय राहिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना दोन गटात विभागली. त्यानंतर सत्तेच्या समीकरणांनी अनेक वेळा वेगवेगळे रंग दाखवले. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून देवेंद्र फडणवीस भाजपा यांच्या पायाशी ठेवली व सत्तेत मुख्यमंत्री झाले, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी मराठी आणि शिवसैनिकांच्या भावना जपून राजकीय अस्तित्व टिकवून ठेवलं. परंतु आता राजकीय अस्तित्व बदलत आहे आणि परिस्थिती सुद्धा बदलत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं समीकरण आता महाराष्ट्रात नवा राजकीय फॉर्म्युला बनत आहे. दोघांच्या एकत्र येण्याच्या हालचालींनी फडणवीस आणि शिंदे यांच्या गटात चिंता वाढलेली आहे. हे समीकरण इतकं महत्त्वाचं आणि कोणत्या सहा कारणामुळे ठाकरे बंधू फडणवीस यांच्यापेक्षाही पुढे राहतील ते आपण सविस्तर बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहे ठाकरे नावाचं जनतेवर असलेलं भावनिक गारूड. महाराष्ट्रात ठाकरे हा फक्त आडनाव नाही, ती एक भावना आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात शिवसेना ही पक्ष राजकीय संघटना नव्हती, तर ती एक मराठी माणसाचा स्वाभिमान होता. त्या काळात उभ्या ठाकरे कुटुंबाला लोकांनी देवत्व दिलं होतं. आजही पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर आणि कोकणातील मतदारसंघामध्ये ठाकरे नाव ऐकले की जनतेच्या मनात एक वेगळीच लाट उठते. शिंदे आणि फडणवीस यांचं नाव प्रशासनात, कामगिरीत आणि सत्तेच्या समीकरणात येतं, परंतु जेव्हा जेव्हा लोकांच्या हृदयावर राज्य करण्याची ताकद ही फक्त ठाकरे बंधूंमध्ये आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आणि याच भावनिक ओढीमुळे ठाकरे बंधूंचं समीकरण महाराष्ट्राच्या जनतेला सहज भावतं आणि याच ओघात शिंदे फडणवीस यांना राजकीयदृष्ट्या मागे टाकण्याची ताकद निर्माण होते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे मराठी अस्मिता आणि स्थानिक स्वाभिमानाचा मुद्दा. शिवसेनेचा जन्मच मराठी माणसाच्या हक्कासाठी झाला. मराठी माणसाचा जय जयकार आणि मराठी माणसाचा स्वाभिमान ही प्रत्येक शिवसैनिकांच्या शिरावर ध्वजासारखा फडकतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनी या अस्मितेला कधीच कमी होऊन दिलं नाही. राज ठाकरे यांनी मनसेच्या माध्यमातून मराठी रोजगार, भाषा, संस्कृती आणि मुंबईतील मराठी माणसाचा स्थानिकांचा हक्क याचा सातत्याने पुरस्कार केला. तर उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या परंपरेतून मराठी माणसाची ओळख टिकवून ठेवली. त्याउलट शिंदे आणि फडणवीस यांनी गेल्या काही वर्षात दिल्लीशी नातं मजबूत करण्यासाठी स्थानिक अस्मितेचा मुद्दा बाजूला ठेवला, हे मराठी मतदार विसरलेले नाहीत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी स्वाभिमानाचा मुद्दा पुन्हा प्रखर होईल आणि हा थेट शिंदे फडणवीस यांच्या विरोधात जनमत तयार करण्यासाठी ठाकरे बंधू वापरतील, यात काही शंका नाही. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा असा तिसरा मुद्दा म्हणजे मनसे आणि शिवसेनेची एकत्रित संघटन शक्ती. आज महाराष्ट्रात संघटनाशिवाय निवडणूक जिंकणं कठीण आहे. शिंदे गटाकडे काही मोजकी शिवसेना शाखा राहिली असल्या तरी त्यांचं संघटन आधीसारखं सक्षम नाही. भाजपाकडे संघटना आहे, पण ती पक्षनिष्ठा आणि भावनिकता नाही. या उलट उद्धव ठाकरे यांच्याकडे अजूनही मजबूत शिवसैनिकांचा आधार आहे. राज ठाकरे यांच्याकडे कार्यकर्त्यांचा वेगळा वर्ग तीक्ष्ण आणि आक्रमक युवा शक्तीने भरलेला आहे. जर हे दोन्ही गट एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक, कोकण, पुणे, नाशिक हा संपूर्ण पट्टा ठाकरे बंधूंच्या नियंत्रणाखाली येईल. ही संघटन शक्ती शिंदे फडणवीस यांच्या सर्व गणितांना उधळून लावू शकते. राजकीय तज्ज्ञांच्या मते मनसे शिवसेना ठाकरे एकत्र आली तर येणाऱ्या लोकसभा असतील किंवा विधानसभा निवडणुका किंवा येणाऱ्या आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपा शिंदे युतीला सर्वात मोठा धक्का बसू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि चौथा मुद्दा की का ठाकरे पुढे राहतील, त्यामध्ये बघूया दिल्ली विरोधी जनभावना आणि स्थानिक नेत्यांचा पुनर्रतनवाद. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात दिल्ली केंद्रित सत्तेचा प्रभाव वाढला आहे. पंतप्रधान मोदी, अमित शाह आणि फडणवीस यांच्या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक नेतृत्व दुय्यम ठरलेलं आहे. यामुळे महाराष्ट्राच्या जनतेत एक स्वाभिमानाचा रोष दिसतो. म्हणजेच राज्याचं राजकारण दिल्ली ठरवते ही भावना अनेकांना खटकते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही दिल्लीकडून आदेश घेणारे नेते नाहीत. त्यांचा स्वभाव स्वतंत्र आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंचं समीकरण म्हणजे महाराष्ट्राचं नेतृत्व महाराष्ट्रानेच ठरवायचं ही भावना येथील मराठी माणसाची आहे, जी शिंदे फडणवीस यांच्या विरोधात मोठा भावनिक मुद्दा बनते. याच कारणामुळे लोकांच्या मनात ठाकरे बंधू मूळ मराठी नेते म्हणून उभे राहतात. जर शिंदे फडणवीस दिल्ली केंद्रित नेते म्हणून ओळखले जातात. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पाचवा मुद्दा, युवा शक्ती, सोशल मीडियावर प्रभाव आणि नव्या पिढीचं आकर्षण. राज ठाकरे यांची वक्तृत्व शैली आणि उद्धव ठाकरे यांचा संयम या दोघांची एकत्रित प्रतिमा तरुण पिढीला आकर्षित करते. आजच्या सोशल मीडिया युगात राज ठाकरे यांच्या भाषणांचे क्लिप्स, उद्धव ठाकरे यांच्या प्रेस कॉन्फरन्सचे कट्स काही तासात व्हायरल होतात. फडणवीस आणि शिंदे यांचं भाषण लोकांना भावत नाही, कारण त्यात भावना नाहीत, फक्त राजकारण आहे. याउलट ठाकरे बंधूंचं भाषण म्हणजे महाराष्ट्राच्या हृदयातून उमटलेला आवाज असतो. मनसेची तरुण कार्यकर्त्यांची फौज आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील अनुभवी शिवसैनिक जर एकत्र आले तर त्यांचा सोशल मीडिया प्रभाव आणि जमिनीवरचा आवाज दोन्ही एकत्र येतील. हे समीकरण महाराष्ट्रात तरुण मतदारांना प्रचंड असं आकर्षण करेल, जे पुढील निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा असा सहावा मुद्दा म्हणजे ठाकरे बंधूंची राजकीय परिपक्वता आणि विरोधकांचा थकलेला खेळ. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही वर्षात सत्ता स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण जनतेच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत. शेतकरी, कामगार, मध्यमवर्ग आणि तरुण यांच्या मनात असंतोष आहे. राज्यातील भ्रष्टाचार, पायाभूत प्रकल्पांवरील वाद आणि रोज बदलणारे पक्ष समीकरण यामुळे सत्ताधारी गटावरील विश्वास कमी झालेला आहे. त्याउलट ठाकरे बंधू आता राजकीयदृष्ट्या अधिक परिपक्व झाले आहेत. राज ठाकरे यांनी मनसेचं स्वरूप सौम्य केलं आहे. त्यांनी हिंदुत्वाचा वारसा टिकवून ठेवला आहे, पण आक्रमकतेऐवजी संवादाचा मार्ग स्वीकारला आहे. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या काळात प्रशासनाचा अनुभव घेतला आहे. दोघांचीही परिपक्वता आणि समजूतदारपणा महाराष्ट्राच्या मतदारांना नव्या नेतृत्वाची आशा निर्माण करतो. म्हणूनच शिंदे फडणवीस यांची जोडी आता जुन्या पद्धतीचं नेतृत्व वाटू लागलं आहे, तर ठाकरे बंधू नव्या पिढीचा आणि मराठी आत्मभानाचं नेतृत्व म्हणून समोर येत आहे. राजकीय समीकरणातील बदल सुद्धा होणार आहेत. एकतेकडे दिल्ली आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. भाजपाच्या धोरणकर्त्यांना ठाऊक आहे की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि कोकणातील जवळपास ऐंशी टक्के मराठी मतदार या समीकरणाच्याच बाजूने जाऊ शकतात. राजकीय पातळीवरील ही एकता घडवण्यासाठी मागील काही महिन्यात राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भेटले सुद्धा आहेत. त्यामुळे जरी एकता अधिकृत झाली तर महाराष्ट्राच्या राजकीय पटावर प्रचंड बदल होणार आहेत. त्यामुळे शिंदे फडणवीस यांचा सुपडासाफ सुद्धा होणार आणि ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण हे समीकरण मराठी भावना पुन्हा जागृत करून मुंबईवर मराठी माणसाचा झेंडा फडकवेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही सी सहा कारणे बरोबर आहेत का की जी नेहमी शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्यापेक्षा दोन पावलं पुढं असतील? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.